परवा ओंकारने स्टोरी काय ठेवलेली बघितला, रंकाळा तू आणि मी म्हणा. चला बाळाव, तर तुम्हाला आता दाखवतो आम्ही चिकनची भाजी कशी बनवत्यात ती. तर मित्रांनो कसं काय Sampla ki vishy, तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो आज विषय काय झाला माहिती आहे, डायरेक्ट कोल्हापूरला चालले. कोल्हापूरमध्ये एक काम आहे माझं छोटंसं, त्यासाठी मी आणि पॅटेज कोल्हापूरला जाणार आहे. त्यासाठी मी आहे की नाही निखिलची ओला घेऊन चाललोय आणि ओलामध्ये पण चार्जिंग कमी आहे. तर पॅटीच्या घरला जायचं म्हणलं इकडनं जायला लागते ह्या रोडनं, म्हणजे इकडनं जरासं जवळ पडते घर, तिकडनं पण येते इकडनं पण येते, काही विषय नाही. पण मी इकडनं चाललोय, आता काय विषय नाही, दहा मिनिटामध्ये पोहोचतोय. तिथनं गाडी चार्जिंग लावून मग जाणार आहे. तर चला बरोबर बरोबर पॅटर्नच्या घरापाशी आल्यावर इकोल लागल्या गाडी. इकोल लागल्या म्हणजे जरा चार्जिंग संपत आले. आता तिथे लावतो चार्जिंग, आलोय पॅटर्नच्या घरापाशी. तर आता चला, काय काय कसं काय मला काय माहित नाही बाबा. लावलेलं काय तिथं?
लावलेलं.
थांबा एक मिनिट, थांबा थांबा हो थांबा थांबा. तर लावल्या तिथे चार्जिंग, जरा मुश्किल वाटायला लावायचं पण लावल्या, तर काही विषय नाही. डेंजर ओला डेंजर. मित्रांनो विषय काय झाला माहिती काय, जायचं होतं आम्हाला कोल्हापूरला आणि पॅटीने आलं ते निप्पाणीला. आता निप्पाणीला का चाललोय हे तुम्हाला माहितच असणार आहे, काय विषय नाही. तर तिकडनं मग कोल्हापूर जाणार आहे, तर बघूया आता चला. तर विषय काय झाले, पोचलोय आता निप्पाणीच्या जवळच आहे, म्हणजे इथनं फक्त दोन किलोमीटर निप्पाणी आहे. मग तिथे ते पॅटी वहिनींना काहीतरी देणार आहेत, म्हणजे ते काय असते ते फराळ देत नाहीत का ते दिवाळीचं, ते देणार आहेत. मग भारी आहे लोकेशन आहे, क्वालिटी लोकेशन, क्वालिटी लोकेशन. चल तो फिर एटी का दो, एटीच रुपये का दो, एटीच रुपये का.
इधर पीने के लिए पानी दो या मलाई दो?
हाँ पीने के लिए, हाँ पाणी दो पाणी. तर विषय काय झालाय, इथं आल्यावर नारळ पाणी प्यायला लागले कारण भूक लई लागल्या. आता तिथं जरासं भात खाल्लाय, पाणी नारळ पाणी घ्यायला बघूया आता. क्वालिटी वाढते कारण एनर्जीसाठी लय भारी आहे.
तर आता पोचले कोल्हापूरमध्ये, डायरेक्ट रंकाळा डायरेक्ट रंकाळ्यावरनं आलोय, इकडं आलोय आता रंकाळ्यावरती आलोय. मला स्टुडिओ मध्ये जाणार आता, बघूया काय काय विषय आहे. वातावरण पण क्वालिटी पडले, एक दोन तास थांबून मग मणक्याचा व्यायाम केला काय ते मणक्याचा व्यायाम तेव्हा काय रे? ओंकारने स्टोरी काय ठेवलेली बघितला, रंकाळा तू आणि मी म्हणा आयला भाऱ्या वा.
होय होय, अहो त्यांना रील. आणि ह्या साईडला ना थोडीशी झाडे वगैरे असतील तर. फोटो कुठनं काढला हे? अवघड
आता रंकाळ्यावरती आलोय, स्टुडिओतलं काम करून सगळं.
बरं बरं चालतं.
रंकाळा बघा कसला दिसायला क्वालिटी. तर रंकाळ्यावरती आल्याला फोटोशूट पण करून घेतोय आम्ही लगेच, लागलेच फोटो काढले क्वालिटी इंस्टावर तुम्हाला बघायला मिळाले. Result result result.
जरा मोबाईलवर नाही मिस कॉल देणार पावडर.
तर पाच मिनिटामध्ये एडिटिंग केलाय. बिफोर आफ्टर बघा, हा दाखवा बिफोर आणि आफ्टर. ए
एक मिनिट एक मिनिट. ओके.
एवढा घ्या आपल्याला एवढी घ्या. तर विषय झालाय कोल्हापूरमधले सगळे कामं झाले, तिथं डायरेक्ट घरला चाललोय. आणि काय झालंय कोल्हापूरमध्ये विनस कॉर्नरला थांबलो, भावाकडनं पैसे घ्यायचे मग या लागला इथे घेऊन. तर इथनं घेऊन मग डायरेक्ट जायचं आहे. पावसाचं वातावरण झालंय, त्याच्यात आम्हाला घरला जायचं आहे. तर बघूया आता कधी येतोय. चला रा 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 काय
हो चांगला. ते ते नको, तेवढं नको.
मॅन काय म्हणते म्हणजे तू
बँड बरोबर बोलत नाही मी. ब्लॉक केला मला, ब्लॉक. काय नाही, काय ना तुझ्या.
काय शहाणी. तर विषय झालाय तर विषय झालाय प्लॅनिंग मध्ये थोडंसं चेंज झाले. घरला जाणार होतो पण आता पॅडी त्यांच्या इकडे जरा जेवण करायचं जाऊन शेतामध्ये अर्ध्याच्या. तर आता चला चिकन तर घेतलंय आता इथनं डायरेक्ट स्वयं. चला येळगुडला करायचं.
काय नाही, पाऊस पाणी सारखं चालू आहे.
खेकडे कुठे तुमच्यासोबत पकडायला काय नाही आपण मी काय. तर पॅटी नाव आले काय ना काय शॉर्टच लागतोय. तर कुठल्या रोडनं आणले बघा, त्यात हातात चिकन आहे आणि असल्या रोडनं आणले. हे बघा रोड बघा.
तर या रोडनं कोणच नाही आहे. तर आता आलोय अर्जाच्या घरापाशी. हे आहे शेतामध्ये बरोबर घर आहे, इथं जेवण करून खाणार आहे मी. तर विषय काय झाला माहिती का, इथं कशाचं काय मोराबिराचे आवाज यायला लागल्यात. आणि हे बघा, हे बघा बंड्या बघा, ह्यो. काय सांगा जरा, काय आहे? अरे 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 काय आहे? काय म्हणते त्याला? ऍक्टिंग आणि प्लस औषध. आत्ता सेटअप चालू केलाय आणि विषय काय झाला माहिती काय, इथं आम्ही जेवण करणार आहे आता. इथं सगळी भांडी बिंडी रेडी आहेत, सगळं काय विषय नाही. आणि जेवण आज करणार आहे पॅटी आणि अर्जुन. सगळ्यात पहिला आधी चिकन धुवून घेऊया आपण, त्याशिवाय पुढे काय होणार नाही. चला बाळाव, तर तुम्हाला आता दाखवतो आम्ही चिकनची भाजी कशी बनवत्यात ती. तर पहिला सुरुवात करूया रेसिपीनं. तर चला.
मला अशी चूल पेटवून घ्यायची, आणि पातेला ठेवा आणि मग पातेला ठेवून घेतलं.
हो हो. अरे तिकडे कसं काय लागले?
तिकडे पण ती असते की डबल चूल असते.
तर बाळाव थोडस घेऊया आता मीठ. आताच आहे नाही तोंडाला एवढं पाणी सुटले की आताच खाऊ वाटाले. कुठून शिकलाय बेटी?
हे मी आमच्या आईकडून.
<laughs> मम्मी कडे शिकलाय मग?
नाही नाही, पोरं गावाकडे करायची त्यांच्याकडे.
आयला. तर शेप पॅटी जर्रास करला डायरेक्ट विषय गजमाना. पण हे सगळं करलं तर खरं, पण हे सगळं करलं तर खरं, पण आता टेस्ट कशी लागते हे बघायचं आहे.
हे टेस्ट क्वालिटी.
टेस्ट अशी लागायला पाहिजे हे जगात. बघूया आता,
आणि पेटीला बोलू.
बघूया आता टेस्ट कशी आहे.
आणि तुम्हाला रस्साच दिले नव्हते, रस्सा केलेलेच नव्हते, त्यामुळे त्यामुळे आम्ही चिकन आणि
तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावानं सबस्क्राईब तेवढं करा.
गुड नाईट.
चला आणि गुड नाईट.
आणि बघा उंदीर मामा गेलं दिसाय पाहिजे.
आणि आज बघा झोपलेला आहे.
आई मारले.